आता मी ये झिंगी आहे ती देते. या इथं मरळी आहे बघा, लय मोठे मोठे आहे मरळी. बघा मरळ लागली.
आता ना मासे भाजायचे. आता ना सकाळ सकाळ नदीवरती आलो, रॉडने मासे पकडायला आलोय. मरळ साठी आलोय. आणि या साईडला ना खडशी सुद्धा आहे ना कधी कधी दिसती, तर आलोय या साईडला. बघू आता एखादा मासा भेटतोय का. आणि या साईडला आहे ना मोठे मोठे मासे तर निघताना दिसतात. आता बघू, ट्राय करतोय इतक्यातच मरळसाठी. पहिलं तर हे बघा फ्रॉग लावून घेतलाय.
मासा दिसला यांना इथं. या साईडला मरळ दिसते वरती आलेली, बरं काही खातच नाही. किती बरं टाकले तिला ग. आता मी ये झिंगी आहे ती देते. हे घ्या.
बरं इकडं ह्याला काही खात नाही, ह्याचा गळ पण चांगला मोठा आहे. तर आता आहे ना हे ट्राय करणार आहे. तिथे ना मरळ तर दिसतात असे आहे ना वरती आता, पण ह्याला आहे ना अजिबातच खात नाही. आता बदलतोय चारा, बघू आता.
मरळी पण दाखवते ना त्या तिथं दोन दिसत्यात. या इथं मरळी आहे बघा.
दिसलेली ना
हा,
मागासपासून तिथंच वरती येतात, पण काही ह्याला अजिबातच खात नाही त्या. हे लावून घेतलंय.
झिंगी लावून घेतले आता. तर बघू झिंगीला खात्यात का बघू. टाका आता.
हे इतके लांब पण जायचं नाही, वजन कमी आहे ना ह्याचं.
हा,
त्याला इथं खाली जावं टाकायला लागणार, तिकडं आतमध्ये गेलं तर.
त्याला वजन नाही ना म्हणून जात नाही ते. लय मोठे मोठे आहे मरळी. गेले पळून.
लय मोठ्या मोठ्या मरळे होत्या, पण काही हाल ना लागत नाही. मग हे ना चारा काही खात नाही त्या. फ्रॉग पण लावून बघितला आणि परत हे पण लावलेलं, तरी सुद्धा काही ह्याच्यावर पण नाही भेटल्या. त्या गेल्या, त्या पळून गेल्या. त्यांनी ना बघितलं, एकदम जवळ गेलेलो मी इथं, पण त्यांनी ना जवळ गेल्याच्या नंतर त्यांनी बघितलं आणि पळून गेल्या त्या मरळे. आता बघू थोड्या वेळ दुसऱ्या साईडला जाणार, तिकडे खालच्या बाजूला थोडं, आणि बघू परत येऊन बघणार आहे. आणि चमचा सुद्धा आणलाय, चमचा सुद्धा ना ट्राय करणार आहे थोड्या वेळाने मोठ्या माशासाठी, शिवडा किंवा खडशे मासे.
लय मोठ्या होत्या.
हा आता आहे ना तो फ्रॉग काढून टाकलाय आणि चमचा गळ लावून घेतलाय. हे बघा, त्याला सुद्धा ना ते अशी कडी नव्हती, अशी या साईडची ना कडी नव्हती चमचा गळाला. जुन्या पावसाळ्यामध्ये आणलेले, तर त्याला आहे ना थोडे हे बघा रशीने असं बांधून घेतलंय हे असं. तर आता बघतोय
काय लागलंय? हा बघा मरळ लागली. मरळ बघा कशी लागली.
चमचा गळाला लागले शेवटी. हे बघा, तो पण चमचा गळ बघा असा मग रशी त्याला बांधून घेतलेली, त्याला हुक पण नव्हता आणि असं करून लागले शेवटी. बरं
<laughs>
ट्रिपल हुक आहे, आता निघतोय का नाही काय माहिती.
जवळच अडकलाय ना.
हा जवळच अडकले, ह्याला जास्त आत नाही खात असे.
बरीच मेहनत केली आणि त्याच्यानंतर बघा एक मरळ भेटली, बारक्या साईजच्या म्हणायला पण मरळ तर भेटली. बरीच आहे ना मेहनत केली, बरंच वेगवेगळं आहे ना त्याला चारा लावलेला. इथं तर सकाळ सकाळ कशा होत्या पिंकी, एकदम मोठ्या साईज, लय मोठ्या मरळ्या होत्या, पण त्या काय भेटल्या नाही.
लय मोठे होत्या ते पण दोन दोन होत्या,
हा दोन होत्या त्या,
लय मोठ्या
त्यांची जोडीच होती, पण ते काय असं त्यांनी ना तो चारा काही खालाच नाही. तर बघणार आहे अजून थोडा वेळ.
आता दुसऱ्या बाजूला आलोय आम्ही. हे बघा परत मरळी बघतात या साईडला सुद्धा.
आता आहे ना घरी आलोय आणि घरी येऊन आहे ना लगेचच चाललोय सुद्धा बघा. परत आहे ना दोन्ही साईडला दोन पिशव्या लावून घेतलेत आणि सकाळ गेलतो ना त्या साईडला जाणार आहे. त्या साईडला आहे ना मरळी सुद्धा दिसलेलं, त्याच्यामुळे ना जाळी घेतल्यात बरीचशी मोठी मोठी. ह्या बघा दोन पिशव्या फुल भरून घेतल्यात. पिंकी आणि मी चाललोय आणि आजच्याला ना जेवणच चाललोय. रेसिपी काही बनवायची नाही नदीवरती. मासे भेटले तर मग तसंच तिकडं मार्केटला सुद्धा ना जाता येईल. चला तिकडे जाऊ आता घरनं. हे बघा लगेचच पिंकी आहे ना पिशव्या घेते काढून, टूब घ्यायची पटापट आहे ना फुगून. आजच्याला ना लय उशीर झालाय नदीवरती यायला, तरी सुद्धा आलोय आणि ते पण बरीचशी जाळे आणल्यात. एवढ्या जागेमध्ये ना सकाळ सकाळ तर तुम्ही पाहिलंच इथं एकदम मोठ्या साईजच्या ना मरळ होत्या इथंच. तर एवढ्या जागेमध्ये ना जाळे लावणार आहे. पहिले तर ना टूब घेतोय फुगून आणि बघू मग.
पिशी नाही निघत.
नाही निघत, लय वजन आहे ना त्याच्यामध्ये.
नाही.
त्याला पिशवी घेतोय काढून, पहिले तर टूब घेतोय फुगून आणि पाण्यामध्ये सुद्धा उतरायला लागणार आहे लगेचच.
पिशवी काढून घेतात आता. हे निघली नाही. आता टूप घेतात फुगून. टूप लगेच घेतली. आज लय घाय हाय.
लय घाय करायला लागणार आहे आजच्याला. सकाळ सकाळ आहे ना मरळसाठी आलेलो, ह्या साईडला आलतं, पण मरळी काय भेटलं नाही. एक तर भेटलं म्हणायला, ते पण काय जास्त मोठी नाही, बारक्या साईजचे, त्याच्यामुळं उशीर पण गेला बराचसा. आलो आजच्या उशिरानेच. जसं जमन ना तसं तुम्हाला दाखवतोय आता काय कसे मासे भेटतात एवढ्या जागेमध्ये. चला दाखवते तुम्हाला थोड्या वेळाने. टूब झाले ना फुगून दाखवतोय. आले बघा टूब पण झाले फुगून. आता पिंकी ना जाळ घेऊन येते आणि उतरायचं लगेचच आहे ना पाण्यामध्ये. आजच्या ना जास्तच उशीर झालाय. हे बघा इथंच एवढ्या जागेमध्ये आहे ना जाळे लावायच्यात. पाणी सुद्धा बघा शांत आहे, वारं नाही काय नाही. तर अशा ह्याच्यामध्ये ना मासे लागायला पण पाहिजे.
मग कळतंय मासे कोणत्या साईडला निघतात ना वरती आता आणि दिसतात मासे, मग त्या साईडला जाळे लावले ना मग भेटतात मासे पण. चला उतरतोय पाण्यामध्ये पाहिलं तर. हे बघा इतकी जाळी पण आहेत आणि ही सगळी लावायच्यात आता. आणि तो पण मी एकटा जे रोयदास काय आला नाही, रोयदास आहे ना दुसऱ्या बाजूला गेला.
हे घ्या.
बघा इथं समोरच जाळी लावतोय एवढ्या जागेमध्ये.
तर चालल्यात जाळी घेऊन, दोन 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 हातात घेतले. लय टाइम झालाय आज आम्हाला नदीला यायला. इथनंच अशी सुरुवात केली. जाळे आता इथनं असंच लावलंय. जाळं सोडून झालंय. आता बघतात मासे. खवल्या मासा तिथं अडकला एक. जाळी झाल्यात आता काढून. हे इथं आणून ठेवल्यात आणि ते एक लास्टच राहिलेलं ते पण काढतात. मासे तर नाही दिसत, लय कमी आहे मासे,
हे इतके सापडले.
लय कमी भेटलेत मासे आज. टायमाने आलतो ना लय, त्याच्यामुळं
हा, तरी पण बरेचसे जाळे लावलेले, हे इतके लावलेले तरी पण काही मासे नाही भेटले.
कधी कधी होतंय तसं.
आता आहे ना सगळं उरकलंय आणि हे बघा दोन्ही साईडला दोन पिशव्या लावून घेतल्यात. इतकी जाळे आणलेली ना तरी सुद्धा आहे ना मासे काही जास्त लागले नाही. तर आजच्याला ना मार्केटला काही जायला पण भेटलं नाही. आता आहे ना निघालो आम्ही घरी. हे बघा या पिशवीमध्ये मासे घ्यायच्यात आणि जायचंय घरी. आता घरी जाऊन पण तुम्हाला दाखवतंय. आता ते बरेचसे तरी सुद्धा आहे ना मासे आहेत, जवळजवळ आहे ना 2 ते 2.5 किलो मासे असतील इतके आहेतच मासे. आणि ते घेऊन आहे ना घरी जाणार आहे. आणि बघू आता रेसिपी बनवायला जमते का नाही तर दुसरं काहीतरी करू. चला पहिलं तर आहे ना घरीच का अंचलवरती दाखवायला परत एकदा.
हे बघा इतके आहेत तरी मासे, 2 किलोला जास्त आहेत ना, 2 किलोला जास्त आहेत मासे.
हा 2 किलो जास्त.
एखाद्या वेळेस ना 3 किलोपर्यंत सुद्धा होतील मासे. चला आता भेटू घरीच.
चला.
हे बघा घरी पण येऊन पोहोचलो आणि लगेचच बघा तयारी केली आम्ही. आता ना मासे भाजायच्यात इथं पडगी जवळ, मागच्या बाजूला ना चांगला जागा आहे भाजायजोग जागा. तर पिंकी गेले तिकडं समोर. ह्यो असा जागा आहे आणि एवढ्या जागेमध्ये जे ना आम्ही मासे भाजायचे असले ना तर इथंच भाजतोय. बघा विटा पण आहे आणि त्यांच्यावरती आहे ना ठेवून भाजायचं आहे. आणि हे इथं सरपण आणि इकडं कपडे पण वाळतात, मागची बाजू आहे. आणि बघा पपईचं झाड पण आहेत 2 आणि पपया बघा किती लागल्यात, परत पिकल्यात पण ना पिंके.
पिकल्यात पण आता. थोडे थोडे आता.
हे बघा इथं एक आहे आणि आता आहे ना पाडाला पण लागल्यात पपई. हे बघा ही गोड आहे आणि ही जरा कमी गोड आहे नाही का पिंके.
हा, ही पपई चांगली लागते, लय गोड लागते.
आता ना इकडे इस्तू पण पेटवून घेतले पिंकीने. आता सुरुवात करायची लगेचच भाजायला. बरेचसे मासे आहेत. चिलापीच भाजू आणि चिलापी आहे ना डायरेक्ट पापलेट वाणी. तू दाखव बरं जरा जवळून, एकदम गोल आहे असे धर. हा हे बघा डायरेक्ट गोल आहे हे चिलापी, एकच भेटलेली पण बघा पापलेट वाणी दिसती.
चिलापी बघा ना कशी
फक्त आहे ना चिलापीला कलर काळा असतोय.
पहिल्यांदाच भेटली नाही अशी.
हा आता पहिले तर आहे ना साफ करून घेते, म्हणजे साफ नाही करायची पूर्ण, त्याच्यातला आहे ना कचरा काढून घ्यायचा आहे आणि मग इथं याच्यावरती भाजायचं आहे.
अनुष्का बघा काय घेऊन आली सरपंच. हे बघा चिरा मारून घेतल्यात मस्त, खवले नाही काढली कारण की ते जळून जातात ना.
खवली नाही काढली त्याची. हा याच्यावरती मसाले लावायच्यात ना.
हा
ही चिलापी आहे ना थोड्या वेगळ्या पद्धतीने भाजायची बघा. आता आहे ना थोडी ह्या साईडने शेकली ती आणि बघा पिंकी हातानेच काढते. खवले बघा कशी निघाली त्याची, एकदमच भारी. अजून आहे ना पलीकडच्या साईडने, त्या साईडने शेकायची ना अजून
हा
जाळीवरती थोडे थोडे. आणि हे सगळे ना त्याचे काटे पण आपल्याला काढता येते ना एखाद्या वेळेस. आणि खवले सुद्धा बघा एकदम भारी निघते. आणि त्याच्यानंतर मीठ आणि मसाले तेल लावून घ्यायचं आणि बघू एकदमच भारी भाजून तयार होणार आहे ते. तुम्हाला दाखवतो आता. आणि त्या साईडला अजून बरेचसे मासे आहेत. पहिले ना तुम्हाला हीच चिलापी दाखवतोय. घेतले साफ करून, त्याच्या ना खावले सगळे घातल्यात काढून.
लिंबू टाकून घेते मसाल्यामध्ये.
2 चमचे ना तेल घेतलंय त्याच्यामध्ये. आणि आता ह्या चिलापीला लावायचं आहे एकदम चांगलं.
या साईडने परत एक दुसरं माणूस आले बघा, समंत आले इकडं.
आता
आता एकदमच भारी दिसते.
किती भारी दिसते ना.
ठेवले बघा आता चिलापी भाजायला ठेवले आता. आणि परत एकदा हे सुद्धा अजून बरेचसे मासे आहेत, ते काही तुम्हाला जास्त दाखवत नाही. चिलापी पण झाले आता भाजून.
चिलापी मस्त झाली भाजून. आता ताटात काढून घेते.
हा घे काढून आता. आता ना ताटामध्ये पण चिलापी घेतली काढून. हे बघा हे असं झाले त्याचं मांस. आणि हे ना साईडचे हे जळेल आहेत ना काटे, आता ते निघतील आता चांगले, तुम्हाला दाखवते आता. आणि हे काटे बघा किती भारी निघालेत, हे असे निघते त्याचे काटे. आणि ह्याच्यामध्ये आता ना काटे नसतात जास्त. आता ना मस्तपैकी एक चिलापी तर भाजले. आणि आता ना आम्ही इथंच खायला बसलोय. हे बघा इतके जण. आणि रोयदास आणि शालू अजून काय आले नाही, ती गेल्या दुसऱ्या साईडला आणि जाळे लावायला गेल्यात. मग उद्यासाठी, मग उद्या त्याला आहे ना मासे भेटतील. रात पाळीला ना रातभर जाळे लावून ठेवायच्यात आणि त्याच्यानंतर मग सकाळ जाऊन ते काढायच्यात आणि मग मासे भेटतात तसे. तर आता ना चिलापी घेतो आम्ही खाऊन, समंता, अनुष्का आणि इकडे पिंकी आणि आई, इतके जण आहे आम्ही आता. चला या चिलापी खायला आता तुम्हाला दाखवतो आता. हे बघा इथं
नाही.
दाखवायला ना जमत नाही जास्त, पण हे बघा हे असं झाले, एकदम भारी लागते.
खा ना मग मला काय असं.
कारण तर आहे ना तेल, मीठ, मसाला इतकं लावलंय त्याला आणि मग भाजलंय ते, तर एकदम भारी लागते. हे बघा लागते ना भारी पिंकी.
लय भारी लागतंय.
आता आहेत ना बाकी ते मासे पण घ्यायच्यात भाजून आणि ते ना असं फक्त कडक बनवून घ्यायच्यात आणि त्याला ना वास काही लागत नाही, ते फक्त ना कडक बनवून घ्यायच्यात, उद्या वाळ टाकायच्यात, मग वास बीस काय त्याला लागत नाही. आणि मग एखाद्या दिवशी ना कारणाला काय नसलं की मग ते मासे बनवतोय आम्ही, तसंच करतोय. मासे उरले ना आम्ही आमच्या मार्केटला मासे उरले ना मग तसंच करून घेतो आम्ही. आणि मासे काय जास्त वाया अजिबातच घालवत नाही आम्ही. तर आता चिलापी तर संपायला आली, हे बघा इकडं. तर इथून पुढे ना तुम्हाला जास्त काही दाखवायला जमायचं नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.